आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी मला या ठिकाणी विधान परिषदेची तिकीट दिली आणि निवडूनसुद्धा त्यांनी आणलेलं आहे.
Krupal Tumane काय बोलतायत पाहूयात.
मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबाचा फार आभार व्यक्त करतो. त्यांनी माझ्यावरती जे विश्वास टाकला आणि मला खासदारकीच्या वेळेला ज्या पद्धतीने माझी तिकीट काही कारणाने कटली होती, तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला मी विधान परिषदेची विधान परिषदेवर पाठवील आणि तुमचं पुनर्वसन करेल. जे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे की आदरणीय शिंदेसाहेब हे खोटं कधीही बोलत नाही, जे बोलतात ते करतात आणि दिलेला शब्द ते सदैव पाळतात. त्यांनी या ठिकाणी आपला शब्द पाळला, त्याबद्दल मी त्यांचा फार ऋणी आहो. त्याचप्रमाणे आमचे महायुतीचे नेते उपमुख्यमंत्री आपल्याला माहिती आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे अजितदादा पवार यांचासुद्धा मी स्वतःचे आभार व्यक्त करतो. देवेंद्रजीसुद्धा सहकार्य मला या ठिकाणी लाभलेलं आहे आणि पूर्व विदर्भातनं आजपर्यंत कधीही कोणाला एम एल सी मिळाली नव्हती, ते शिंदे साहेबांनी प्रथमतः शिवसेनेच्या इतिहासात पहिल्यांदा दोन विदर्भातील आपल्या कार्यकर्त्यांना एम एल सी दिलेली आहे. आणि आता या विदर्भामध्ये विशेष करून पूर्व विदर्भात शिवसेना मजबूत करणार आणि शिवसेनेची ताकद त्या ठिकाणी वाढेल आणि त्याकरता मी प्रयत्न करील, एवढंच आपण सांगतो.
या विजयाचं अ, श्रेय पूर्णपणे तुम्ही कोणाला देताय?
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आणि अजितदादांना याचं संपूर्ण श्रेय जाते. शिंदे साहेबांनी कालपर्यंत पूर्ण प्रयत्न केला आणि महायुतीचे नऊ उमेदवार निवडून आणण्याकरता तिन्ही नेत्यांनी जो प्रयत्न केला या तिन्ही नेत्यांना या नऊ सीटा जिंकून आणण्याचं श्रेय जाते. आणि याचप्रमाणे आम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सामोरे जाऊ आणि या राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार यात कुठेही शंका नाही.